मलकापूर एसटी आगाराचा भोंगळ कारभार पुन्हा चव्हाट्यावर आलाय. नादुरुस्त बसेस रस्त्यावर धावत असल्यानं अनेक वेळा बंद पडतात, त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास होतो. सध्या शाळांच्या सहलीचा हंगाम सुरू आहे, पण सहलीसाठी पाठवलेल्या बसेसही नादुरुस्त असल्यानं त्या कधीही बंद पडतात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आनंदावर विरजण पडतंय. मलकापूर आगारात चांगल्या बसेस द्याव्यात अशी मागणी प्रवासी वर्गातून होतीये. शाहूवाडी तालुका हा डोंगराळ आणि दुर्गम असल्यानं या परिसरातील प्रवाशांना आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना एस टी बसशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे या तालुक्यातील नागरिक एस टी बसनंच प्रवास करतात. मात्र मलकापूर आगाराच्या एस टी बसेस प्रवाशांसाठी असून अडचण नसून खोळंबा अशा बनल्या आहेत. गोगवे गावातून विद्यार्थ्यांना सहलीसाठी घेऊन आलेल्या मलकापूर आगाराच्या एस टी बसला रात्रीच्या वेळी सातारा जिल्ह्यातील बोरगाव इथं अचानक आग लागली. चालकाच्या प्रसंगावधानामुळे बसमधील विद्यार्थी बचावले. सरूड इथल्या महात्मा गांधी विद्यालयानं काही दिवसांपूर्वी कोकण दर्शनासाठी मलकापूर आगाराच्या दोन बसेस घेऊन सहलीला गेले. मात्र राधानगरीमध्ये पहिली बस नादुरुस्त झाली. तिला दुरुस्त करून पुढील प्रवास सुरू केला असता ती सावंतवाडीमध्ये रस्त्यातच बंद पडली. त्यामुळे सावंतवाडी डेपोतील पर्यायी गाडी घेऊन सहलीसाठी पुढील प्रवास करावा लागला. त्याच्या दुसऱ्या दिवशीही रत्नागिरी जिल्ह्यातील पावस इथं दुसरी गाडी वाटेतच बंद पडली. त्यामुळे विद्यार्थ्यांना राजापूर डेपोतून दुसऱ्या गाडीनं जावं लागलं. त्यातच सहलीचा कालावधी संपल्यानं काही प्रेक्षणीय स्थळं पाहायचं सोडून विद्यार्थ्यांना परत फिरावं लागलं. तसंच बांबवडे, आवळी, शिरगाव, शित्तूर, वारुण इथल्या शाळांनाही अशाच पद्धतीचे अनुभव आले. या आगारातील एस टी बसेस सातत्यानं बंद पडतात, त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतो. मलकापूर आगारात एक्केचाळीस एस टी बसेस असून त्यापैकी तीन ते चार पूर्ण नादुरुस्त आहेत, तर सदतीस ते अडतीस गाड्या रस्त्यावरून धावत आहेत, पण त्या सर्व जुन्या गाड्या असल्यामुळं त्या सातत्यानं बिघाड निर्माण होतोय. या डेपोला वार्षिक सव्वा ते दीड लाख रुपये नफा मिळतो. तरीही या डेपोची अशी परिस्थिती झाल्यानं प्रवाशांबरोबरच शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये.